तिकडे बघा मामा. नमस्कार फ्रेंड्स, आपले डॉन ऑफ लातूर किंग या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजचा जो ब्लॉग आहे तो आहे दादाचा. दादाचा जवळजवळ वय आहे 75 वय आहे. त्यांना थोडंसं ऐकू वगैरे येत नाही म्हणले, तर त्यानिमित्तानं म्हणलं आपण चला यांची मुलाखत वगैरे घ्यावं दादांची. दादाचं जरा त्यांचा जो काळ होता त्यावेळेस त्यांनी म्हणत होते की आमच्या वेळेस खूप चांगलं होतं, महागाई वगैरे काहीच नव्हती, काय नाही. आत्ताचा जे काळ आहे 2025चा, त्यावेळेस खूप खूप महागाई आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि एक सांगायचं होतं, जे कोणी आपले जे मुलं असतील, जे आईवडिलांना त्यांनी त्यांना खूप लहानाचं मोठं करून हे करत असतात, तर आईवडिलांना सांभाळण्याचं काम आपल्या मुलांचं आहे. तर जास्तीत जास्त करून आपण आपल्या आईवडिलांचा आदर करा आणि आपल्या आईवडिलांची सेवा करा. हे बघा बाबा तिकडे त्या साईडला बघत आहेत, त्यांना थोडंसं ऐकू वगैरे येत नाही. तर हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंड्सपर्यंत पाठवा. Thank you.